नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 12 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे बीड. आवक आली 172 क्विंटल. किमान दर आहे 4425 रुपये, कमाल दर आहे 4511 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4472 रुपये. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक आली 634 क्विंटल. किमान दर आहे 3700 रुपये, कमाल दर आहे 4575 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4345 रुपये. पुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली आहे 700 क्विंटल. किमान दर आहे 3900 रुपये, कमाल दर आहे 4400 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4150 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नागपूर. आवक आली 540 क्विंटल. किमान दर आहे 4000 रुपये, कमाल दर आहे 4350 रुपये, सर्वसाधारण दर आहे 4262 रुपये.